सचिन.
दादा नमस्ते.
हा मग.
जरा साहेब तुमचं नाव गाव बोला की थोडं.
पंडित विठोबा माळी, मुक्काम पोस्ट लवणमाची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हां, सांगली जिल्ह्यामध्ये.
सांगली जिल्हा.
दादा सध्या आता काय बिझनेस, काय शेती?
सध्या शेती आणि H I P F plastic नर्सरीसाठी लागणारे, ट्रेसाठी लागणारे शीटचे रोल आहेत, ते आपल्या कंपनीत बनतो.
हां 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 प्लॅस्टिक बिझनेस. हां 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 हां.
माझा मुलगा बी टेक इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे.
अरे वा, गुड गुड. हां
हां, आणि तो आणि माझे पुतण्या आणि नातू असे मिळून चौघं तो कंपनीचा बिझनेस सांभाळतात.
हां हां हां
त्यातून त्याला त्या म्हैशीचा, गिरगाईचा असा नाद असल्यामुळं ते ते आता गिरगाई आणि मुरा म्हैस, ते आता मुरा म्हैस दोन खरेदी झाल्या, गिरगाई चार झाल्या, असा गोटा केला आहे त्यानं.
हां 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 हां.
तो स्वतः इंजिनियर असून कंपनी बघत तो बिझनेस पण सांभाळत असतो. मी हॉटेल बिझनेस बघतो आणि हा जनावरांचा गोठा आणि हे बघून आता ही मुरगा मूर जातीची म्हैस घेतली.
अरे वा वा.
ती दुधासाठी एकदम चांगली आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांना परवडेल अशा म्हशी आहेत. दुधाचं रेकॉर्ड चांगलं आहे आणि सगळ्यांनी शेतकऱ्यांनी ह्या मूर म्हैशीकडं लक्ष केंद्रित करावं असं माझी इच्छा आहे.
दादा पहिला जी म्हैस नेला होता ती आता गाभण वगैरे भरूला काय सिमेंट साधं भरूला की साधा रेडा सोडला वगैरे काय केला आता?
हां, शॉर्टेक्स बनवले. शॉर्टेक्स, हां, चांगल्या क्वालिटीचं सिमेंट बनवलं.
शॉर्टीच म्हणजे चांगल्या क्वालिटीचा भुलचं सिमेंट भरूला आता. बरं, कुठं उपलब्ध झालं ते?
ते आपल्या चितळे डेअरीमध्ये.
चितळे डेअरीमधून घेतलं.
हां
ओके ओके. असंच सिमेंट्स भरवत गेला तर खरोखर तुमच्या इथे चांगली पैदास तयार होईल आणि चांगली पैदास तयार झाली तरच शेतकरी ह्यामध्ये सुखी होईल.
हो.
आणि खरोखर तुम्ही एक सुरुवात तर अतिशय चांगली केला आहे. मुलग्याचं एवढं शिक्षण होऊन ह्यामध्ये खरोखरच मुलग्याने अतिशय चांगलं केलेलं आहे. म्हणजे ह्याची जी आवड आहे ते अतिशय आहे. आज बरीच मुलं क्रिकेटसाठी भर उन्हात दिवस दिवसभर फिरत राहतात, पण तुमच्या मुलग्याचं शिक्षण आणि एवढी हे बघूनसुद्धा जनावरांचं हे सगळं बघतोय, एक आदर्श घेण्यासारखं बाकीच्या पिढीला आहे. दादा नमस्ते.
हां मग.
नमस्ते नमस्ते.